नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे शॉपमधनं, कारण की गाईस काल आपलं जाणं नव्हतं झालं त्याला प्रोझोन मॉलला. तर आज आपण जात आहोत. मम्मी पण रेडी आहे, पप्पा पण रेडी आणि भैया पण रेडी आपला. यांची मजाक चालूच राहते गाईस, टेन्शन नाही घ्यायचं.
एक कस्टमर येणार आहे 8:30ला.
तर गाईस रेडी झालेलं आहे आणि तुम्हाला असं वाटेल की आज नाईटपासून कसं काय ब्लॉग स्टार्ट होतो आहे, कारण की गाईस दिवसभर आम्ही शॉपमध्येच होतो, त्यामुळे ब्लॉग नाही केला मी. आता स्टार्ट करतोय. चल मम्मी. तर गाईस इतकं रेडी झाल्यावर निघल्यावर पप्पा म्हणले पपई खाऊन जा. चला पपई खाऊन जा आता. मस्त, किती मस्त कलर आहे बघा गाईस. आणि आईने आणलेली गाईस, मम्मीच्या मम्मीने, म्हणजे माझ्या काय म्हणताय मम्मी, नानीने आणलेली माझ्या. ते आलते गाईज इथं दुपारी, त्यांनी दिली ती आपल्याला पपई. खाऊ आणि लगेच निघू गाईज आपण. तर गाईज फायनली पोहोचलेलो आहे आपण प्रोझोन मॉलजवळ आणि पूर्ण रोड जॅम आहे गाईज, खूप जास्त गर्दी आहे. <laughs> प्रोझोन मॉल फिरण्यासाठी सगळेजण आलेले गाईज आणि सर्वात मोठी गोष्ट मेन सगळे फॅमिलीसोबत आलेले, त्यामुळे जास्त गर्दी झालेली आहे बघा. रोड पूर्ण ब्लॉक झालेला आहे. आता मध्ये जाऊ आपण पण. तर गाईज एंटर झालेलो आहे आपण आणि लाईटिंग पण खूप छान लावलेली आहे बघा, डेकोरेशन वगैरे खूप छान आहे गाईज. खूप जास्त गर्दी गाईस, एकदम खतरनाक रश. तर गाईस मध्ये आलेलो आहे, खूप जास्त गर्दी आहे गाईस आणि आवाज पण खूप जास्त येतोय गाईस. 50% ऑफ चालू आहे बीइंग ह्युमनवर. बीइंग ह्युमनवर 50% ऑफ चालू आहे, कारण की सलमान खान सरचा बड्डे येणार आहे आता, त्यामुळं त्यासाठी तिथं पण खूप जास्त गर्दी आहे गाईज. आपण खरेदी वगैरे नाही करणार आहे, फक्त फिरणार आहे, कारण की खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर गाईज फर्स्टली आपण आलेलो आहे झुडिओमध्ये. कपडे खरंच गाईज खूप छान आहे, क्लोथ्स वगैरे पण मस्त एकदम. तर गाईज झुडिओ वगैरे फिरणं झालेलं आहे आणि पप्पा पण आलेले गाईज ऑटो पार्क करून आपली. आता आपण जाऊ बीइंग ह्युमनमध्ये.
खूप जास्त गर्दी गाईस आणि आवाज पण नाही येत आपला.
गेमची गेम मध्ये दाखवायचं.
भैयाला घ्यायचं होतं ना, चांगलं आहे मग. खूप जास्त गर्दी गाईस. तर गाईस बीइंग ह्युमनमध्ये पण जाऊन आलेलो आहे आता आपण. खूप छान वाटलं गाईस. आता फिरतोय सगळीकडं. तर गाईस सगळं फिरणं वगैरे झालेलं आहे आणि आम्हाला झुडिओमध्ये एक जॅकेट आवडलं होतं, ते चेक करू आपण घ्यायचं का नाही तर. तर गाईस फिरणं वगैरे झालेलं आहे आणि झुडिओमध्ये एक जॅकेट आवडली होती, पण गाईज आम्ही जाऊपर्यंत ते झुडिओ पण बंद झालं होतं, त्यामुळं ते पण राहून गेलं गाईज. एकच घ्यायचं होतं, ते पण राहून गेलं. गाईज इकडे चाललेलो आहे आता आपण फोटो काढायला.
भैया कुठे गेला?
हे बघा गाईज आयफिल टावर, <laughs> इथं पण फोटो वगैरे काढू. तर गाईज पप्पा घेऊन आलेले ऑटो, फोटोज वगैरे झालेले. चला डायरेक्ट घरी चालायचं आता. तर गाईज नूडल्स घेतलेले आता आपण आणि रात्रीचे वाजलेले गाईज 11.
BMW के काय?
तर गाईज पोहोचलेलो आहे आपण घरी. जेवण वगैरे करून घेऊ आता. इथं आहे नूडल्स आणि काळ्या मसाल्याची फुलगोबीची भाजी. इथं चालू आहे मूवी. मस्त आहे गाईज भाजी आणि नूडल्स पण चांगले आहेत. तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे. मी करतो ब्लॉगचा एंड. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching. Bye.